शिंदे शिवसेनेचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत प्रचार नारळ वाढवून Bhadgaon नगरपालिकेच्या शिवसेना उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. Bhadgaon शहरातील आझाद चौक पासून प्रचार फेरी सुरू होत जागृती चौक, महादेव गल्ली, रथ चौक मार्गे वाचनालय गल्लीतून प्रचार फेरी आझाद चौक येथे समारोप करण्यात आली. Bhadgaon नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली असून आज दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता Bhadgaon शहरातील श्रीराम मंदिर बाजार चौक येथून Bhadgaon नगर परिषदेच्या नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार सौ रेखाबाई प्रदीप मालचे यांच्यासह प्रभाग क्रमांक 1 ते 12 मधील नगरसेवक पदासाठीचे असणारे उमेदवार यांच्या प्रचाराचा नारळ वाढवण्याचा कार्यक्रम पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील व शिंदे शिवसेनेचे ज्येष्ठ श्रेष्ठ शिलेदार यांचे उपस्थितीत संपन्न झाला. कुणीही भडगावकरांची दिशाभूल केली तरी माझा भडगावकरांवर विश्वास असून भडगावची जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रेखाताई मालचे व सर्वच 25 नगरसेवक हे डंके की चोट पर निवडूनच येतील व सत्ता ही बहुमताने शिंदे शिवसेनेचीच येईल असा ठाम विश्वास पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी शिंदे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार बांधव व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आप्पासाहेब, आज प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. भडगावमध्ये देखील जल्लोषात आपल्या रॅलीला सुरुवात झालेली आहे. काय नेमकं प्रतिक्रिया?
मी पहिल्यांदा Bhadgaon शहराच्या तमाम माता भगिनी बांधवांचे, तरुणांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की आज आपलं पहिल्यांदा या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय रेखाताई मालचे आणि सर्व Bhadgaon शहरातले उमेदवार, भावी नगरसेवक यांनी सगळ्यांनी मिळून आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलाय. आणि या शुभारंभामध्ये मला सांगताना आनंद होतो की Bhadgaon शहरातल्या प्रत्येक घरी आमचं ऑक्शन करून आम्हाला आशीर्वाद दिले गेले, आम्हाला शुभेच्छा दिल्या गेल्या आणि प्रचंड उत्साहामध्ये आमचं स्वागत केलं गेलं. याचा अर्थ असा आहे की जो कल या Bhadgaon तालुक्याने विधानसभेच्या वेळेस दिला त्याच्या दुप्पट मतदान या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये मिळेल असा ठाम विश्वास मला याच्याकरता आहे की आज जर का तुम्ही पाहिलं तर भडगावकरांमध्ये आपण जा आणि त्यांना विचारा की मागच्या 10 वर्षापूर्वीचं Bhadgaon शहर आणि आत्ताचं Bhadgaon शहर, या Bhadgaon शहराला ग्रामीण आहे, रुरल आहे का शहर आहे हे ओळखायला सुद्धा येत नव्हतं. परंतु आज मला सांगताना आनंद होतो की या Bhadgaon शहरामध्ये आपण ज्या मूलभूत गरजा आहेत, मग पाणी असेल, रस्ते असतील, गटारी असतील, ओपन स्पेस असेल किंवा विविध विकास कामं असतील, याच्याने आपण प्रचंड असा विकास या Bhadgaon शहरामध्ये केलाय आणि त्या शहरातल्या विकासाच्या मागे राहणारा हा हुशार असा मतदार हा Bhadgaon शहराचा आहे. आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या विधानसभाचं नेतृत्व आमदार म्हणून मी करतोय, राज्याचं नगर विकास विभागाचं नेतृत्व या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब करतायत. आणि जर का या शहराचा विकास करायचा असेल, मागच्या काळात जो विकास मी या ठिकाणी दाखवू शकतोय त्याला एकमेव कारणीभूत असतील तर ते माझे सर्वे सर्वा शिवसेनेचे मुख्यमंत्री, आत्ताचे नगर विकास मंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. आणि त्यांच्याच आशीर्वादाने आज आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ रेखाताई मालचे या ठिकाणी उमेदवारी करतायत. मला ठाम विश्वास आहे की या Bhadgaon शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर आपल्याला नगराध्यक्ष आणि संपूर्ण बहुमत या नगरपालिकेमध्ये आणणं गरजेचं आहे. आणि निश्चित माझा भडगावकरांवर विश्वास आहे की हा भडगावकर, भडगावची जनता ही विकासाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणारी ही जनता आहे आणि ते त्यांच्या डोळ्यांनी या शहराचा विकास पाहताय. मला खात्री आहे की आमचे नगराध्यक्ष शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आदरणीय रेखाताई मालचे आणि 25च्या 25 नगरसेवक डंकेच्या चोटवर प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी मला या ठिकाणी खात्री आहे.
आप्पासाहेब, आपल्या उमेदवारांना आपण काय कानमंत्र द्याल व मतदार राजाला काय आव्हान कराल?
तेच मी मतदार राजाला हेच आव्हान करेल की आता येणाऱ्या काळामध्ये अल्पसा काळ आहे, 20च दिवसाचा प्रवास आता राहिलेला आहे 2 तारखेपर्यंत. मी या भडगावकरातल्या जनतेला, मायबाप जनतेला हेच आव्हान करेल की तुम्ही विकासाच्या मागे खंबीरपणे उभे राहणारे नागरिक आहात, सगळे तरुण आहात, माता भगिनी आहेत. त्याच्यामुळे अनेक लोक येतील, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील, पण मला खात्री आहे की ही जनता दिशाभूल होऊ देणार नाही. 100% विकासाच्या मागे आमदार म्हणून या किशोरआप्पाच्या मागे 100% माझे हात मजबूत करण्याच्यासाठी नगरपालिकेची सत्ता ही 100% बहुमताने देईल, यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही.
आप्पासाहेब, आपण सर्वात पहिले महाराष्ट्रात प्रथम उमेदवार जाहीर केला होता नगराध्यक्ष पदाचा. आपण जर इतर पक्षांचं बघितलं तर त्यांना उमेदवार आयात करण्याची वेळ येते इतर पक्षातून. काय नेमकी Bhadgaon?
वस्तुस्थिती आहे, तुम्ही जे म्हणतायत हे सत्य आहे की आम्ही इथे अतिशय तळागाळामध्ये आम्ही काम करतोय. प्रत्येक शाखेमध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक घरामध्ये आमचा शिवसैनिक गेल्या अनेक वर्षापासून काम करतोय. प्रत्येक घरामध्ये आमच्या महिला आघाडीच्या भगिनी अतिशय तळागाळाने काम करताय. आपण पाहिलं असेल की आज एवढी मोठी रॅली आमच्या माता भगिनींची होती. या कुठेही मजुरीने आलेल्या भगिनी नाहीत, तर ही आमची महिला आघाडीची संघटना आहे. आणि ही प्रत्येक भगिनी आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्या रेखाताई आहेत त्यांच्या पुढे 2 पाऊल जाऊन पहिलेच्या पहिले मतदारांचा पाय ते धरतायत, त्यांचा आशीर्वाद ते मागतायत आणि हाच खरा उद्देश असतो, हेच खरं महत्वाचं असतं की जेव्हा कार्यकर्ता मी नगराध्यक्ष आहे, मी आमदार आहे, मी नगरसेवक आहे हे सांगून जेव्हा तो पुढे जातो त्यावेळेस विजयापासून आपल्याला कोणी थांबवू शकत नाही. हे चित्र आज मला या Bhadgaon शहरामध्ये पाहायला मिळालं.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.